हॅलो फ्रेंड्स, आज पहिल्यांदाच मी बनवली पुरणपोळी आणि इतकी परफेक्ट बनेल असं वाटलं नव्हतं. तर मी फक्त शेअर करते तुमच्यासोबत की मी कशी बनवली. तर कुकरमध्ये घेतली एक वाटी चणा डाळ, ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आणि त्यामध्ये घालायचं आहे चार पट पाणी. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर चार पट घालायचं आहे, नाहीतर तुम्ही दुप्पट घातलं तरी डाळ शिजली जाते. तर मला इथं कटाची आमटी बनवायची होती म्हणून मी ज्या वाटीनं डाळ घेतली त्याच वाटीने चार वाटी पाणी घेतले. तर गॅसवर ठेवते कुकर. हे तेल घातलं थोडंसं आणि हळद घातली आहे. तेल यासाठी घातलं आहे की कुकरला नाही का शिट्ट्या आल्यानंतर शिट्टीमधून बाहेर येतं ते पाणी, त्या तेल घातलं की येत नाही त्यामुळं. तर छान ऐंशी टक्के डाळ शिजवून घेतली. तर चेक करते मी. तर आता अजून आपल्याला झाकण न लावता सुद्धा शिजवायची आहे ती. तर असं मी ताट झाकलं त्याच्यावरती आणि पाणी ठेवलं. तर हे पाणी परत मी कुकरमध्ये ओतणार आहे, त्यामुळे आपल्याला कटाची आमटी जेवढी बनवायची तेवढं आपल्याला पाणी वापरता येईल ते. तर इकडं मी तोपर्यंत पीठ मळून घेते, गव्हाचं आणि थोडासा मैदा घातला एकदम. तर त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घातले. थोडं थोडं पाणी घालून असं छान मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी घातलं तर ते पीठ पातळ होणार एकदम. तर छान असं मळून मळून त्याला पातळ करायचं आहे. छान असं थोडं थोडं पाणी घालून त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इकडं पाणी गरम झालं आहे तर ते मी कुकरमध्ये घालते. आणि अजून एकदा पाणी ओतते त्याच्यावर. मला जास्त कटाची आमटी बनवायची होती त्याच्यामुळं. तर छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपली परात जी आहे ती एकदम क्लीन झाली पाहिजे असं पीठ मळायचं. छान असं तुम्ही बघू शकता माझी परात एकदम चकाचक क्लीन झाली आहे. तर त्यामध्ये मी तेल घातले, परत एकदा पीठ मळून घेता घेणार आहे. तर छान असं पीठ मळून घेतलं आहे. ते असं वरुट्याने पण तुम्ही चेचू शकता, माझ्याकडं वरुटा नव्हता तर मग मी हातानेच असं आपटून आपटून असं मऊ करून घेतलं आहे ते. छान असं मळून घे घेतले. परत एकदा त्याच्यावरती तेल घालून घेणार आहे मी.
परत एकदा तेल लावलं आणि मग पंधरा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे पीठ. छान असं साईडला ठेवलं आहे झाकून. इकडं आपली आमटी ची तयारी पण झाली आहे. तर छान अशी डाळ शिजली गेली आहे. हे येळवणी काढून घ्यायचं आहे आता. तर गाळून घेते मी पिठाच्या चाळणीने. तर त्या पाण्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्याची शॉर्ट मी यूट्यूबला टाकली आहे, तर ती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. तर इकडं कढईमध्ये मी डाळ घेतली ती, गॅस चालू केला आणि त्याच्यामध्ये जेवढा जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच गूळ घातला आहे, म्हणजे छान खमंग बनतात पोळ्या, छान गोड होतात. तर याच्यामध्ये मी वेलची, जायफळ आणि सुंठ घेतली आहे आणि पावडर व्हावी म्हणून थोडीशी साखर घातली आहे. छान अशी पावडर तयार करून घेतली. तर आता हे पुरण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट होतो आणि एकदम ते पातळ बनतं, तर घाबरून जायचं नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं, ते पातळ होतं. तर आपल्याला परतून परतून ते घट्ट करून घ्यायचं आहे. छान डाळ अशी शिजली आहे छान, त्यामुळे अशी चमच्याने स्मॅश करून घ्यायची. बघू शकता तुम्ही पातळ आहे ते. तर पुरण परफेक्ट शिजलं आहे की नाही यासाठी आपण मी एक ट्रिक सांगणार आहे, ती मी पण यूट्यूबवरच पाहिली. असा चमचा उभा करून बघायचा, तर तो खाली पडला तर परफेक्ट आपलं पुरण झालेलं नाही आहे. तर ही मी पावडर टाकून घेतली, याच्यामुळं वास खूप छान येतो पोळ्यांना आणि खमंग बनतात. तर असं छान परतून घेतलं, बघू शकता तुम्ही घट्टसर झालेलं आहे पुरण. तर परत एकदा आपण चमचा उभा करून बघूया. बघू शकता तुम्ही छान उभा राहिला आहे चमचा. तर गॅस बंद करायचा आणि आपलं पुरण परफेक्ट शिजलेलं आहे, छान असं परतलं गेलेलं आहे. तर बघू शकता पीठसुद्धा मुरून तयार आहे, एकदम मऊ असं लुसलुशीत. छान असा एक मी कपडा अंथरला, त्याच्यावरती पोळपाट ठेवलं आणि आता एक गोळा घेतला पिठाचा, त्याची वाटी करून घेतली. जेवढा तुम्ही गोळा घेणार ना पिठाचा त्याच्यापेक्षा थोडं जास्त पुरण घ्यायचं. छान असं गोळा तो बंद करून घ्यायचा. असं ते पीठ तुम्ही काढूही शकता किंवा असं दाबून घेतलं तरी चालेल. छान असं सगळीकडं गोळा दाबून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडं छान असं पसरतं लाटताना.
तर त्याला पीठ लावलं मी आणि आता लाटून घेते. तुम्ही कशीही लाटली तरीही अगदी फुटत नाही पोळी अजिबातच. पीठ छान मळलं ना की मग मस्त अशा लाटता येतात पोळ्या. तर छान असं मी लाटून घेते पोळी. बघू शकता तुम्ही, अजिबात फुटली नाही काय नाही, छान अशी लाटली गेली. तर अजून एक गोळा मी भरून दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, असं पीठ पुरण दाबून दाबून भरून घ्यायचं आहे छान असं गोळ्यामध्ये आणि असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडं जातं नाही का काठापर्यंत पुरण मस्त असं. तवा इकडं गरम झाला आहे, त्याला तेल लावून घेते छान असं. तोपर्यंत इकडं मी दुसरी पोळी ला लाटते. तव्यामध्ये पोळी टाकली, तुम्ही ब बघू शकताय बबल्स आलेत. तर इकडं मी दुसरी पोळी पण लाटून माझी तयार आहे. छान असे बबल्स आले की मग पोळी उलटायची, छान तेल लावायचं किंवा तुम्ही तूपही लावू शकता. परत एकदा पलटायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावून घ्यायचं. छान अशी खमंग खुसखुशीत भाजली गेली आहे छान. दोन्ही साईडून छान भाजली गेली की मग काढायची टोपल्यामध्ये. तर इकडं मी आता दुसरी पण पोळी दाखवते तुम्हाला. तर ही पण छान आपली लाटून झाली आहे, अजिबात फुटत नाहीत पोळ्या. पीठ छान मळलं गेलं ना की पोळ्या अजिबात फुटतच नाहीत. छान अशा मऊ लुसलुशीत छान झालेल्या पोळ्या आणि टेस्टी पण खूप छान लागत होत्या. तर तुम्हीही ट्राय करून बघा.